बाळाला ताप आला आणि घरामध्ये लगेच पॅनिक वातावरण सुरू होतं. डॉक्टरांना दाखवा, इंजेक्शन्स द्या, हॉस्पिटलला चला. पण एक महत्त्वाची गोष्ट आधी समजून घ्या की ताप हा एक आजार नाहीये, तो एक सिम्पटम आहे. म्हणजे शरीरात कुठेतरी इन्फेक्शन किंवा इन्फ्लामेशन चालू असतं आणि शरीर त्या इन्फेक्शनशी लढण्यासाठी आपलं टेम्परेचर वाढवतं, यालाच आपण ताप असं म्हणतो. नॉर्मल बॉडी टेम्परेचर असतं साधारण ninety eight point six degree Fahrenheit किंवा थर्टी सेवन डिग्री सेल्सिअस. पण जेव्हा टेम्परेचर शंभर पॉईंट चार डिग्री फॅरनहाईट किंवा थर्टी एटपेक्षा जास्त असतं तेव्हा आपण त्याला फीवर असं म्हणतो. आता सगळ्यात कॉमन प्रश्न म्हणजे इतकं लहान बाळ आहे, ताप आला म्हणजे काहीतरी सिरियस तर नाही ना? खरं सांगायचं तर जर बाळ थोडंफार ॲक्टिव्ह असेल, दूध पित असेल, खूप जास्त सुस्त, बेशुद्ध किंवा अत्यंत अशक्त वाटत नसेल, फिट्स, सतत उलट्या किंवा श्वास घ्यायला त्रास नसेल तर बहुतांश वेळा हा व्हायरल इन्फेक्शनमुळे आलेला फीवर असतो, जो दोन ते तीन दिवसात बरा होतो. पण काही परिस्थिती अशा असतात ज्या रेड फ्लॅग्स मानल्या जातात आणि अशा वेळी उशीर न करता लगेच हॉस्पिटलला जाणं गरजेचं असतं. जर बाळ तीन महिन्याखाली असेल आणि ताप आला असेल, बाळ खूप सुस्त, अनरेस्पॉन्सिव्ह किंवा झोपेतच जास्त असेल, वारंवार उलट्या, फिट्स येत असतील, श्वास घेताना त्रास होत असेल, अंगावर गडद जांभळसर किंवा काळसर रॅशेस आले असतील तर ही इमर्जन्सी असू शकते. आता घरी काय करायचं? सर्वात पहिलं, बाळाला जास्त कपडे घालून गरम करून ठेवू नका, कम्फर्टेबल कपडे ठेवा. दुसरं, जर बाळ सहा महिन्यापेक्षा मोठं असेल आणि ताप जास्त असेल तर पॅरासिटामॉल डॉक्टरांनी सांगितलेल्या डोसमध्ये देता येतं. यावर डोस हा वयावर नाही तर वजनावर ठरतो हे लक्षात ठेवा. तिसरं, हायड्रेशन खूप महत्त्वाचं आहे. दूध, ओ आर एस, पाणी हे योग्य प्रमाणात देत राहा. आणि एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट, प्रत्येक तापात अँटीबायोटिक लागत नाही. <clears throat> Antibiotic हे फक्त बॅक्टेरियल इन्फेक्शनमध्ये उपयोगी असतात. व्हायरल फीवरमध्ये अँटीबायोटिक दिलं तर पुढे जाऊन अँटीबायोटिक रेजिस्टन्स तयार होऊ शकतं, जे बाळाच्या भविष्यासाठी धोकादायक असतं. एक साधं वाक्य लक्षात ठेवा, तापाला घाबरायचं नाही तर समजून घ्यायचं आहे. आज संध्याकाळी येणाऱ्या फुल व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे की बाळाचा ताप योग्य पद्धतीने कसा मोजायचा, पॅरासिटामॉल योग्य वेळेला योग्य डोसमध्ये कसं द्यायचं आणि कोणत्या वेळी ब्लड टेस्ट करणं गरजेचं असतं. हा व्हिडिओ प्रत्येक आई वडिलांपर्यंत पोहोचवा ज्यांच्या घरात लहान बाळ आहे. आणि लक्षात ठेवा, ही माहिती फक्त एज्युकेशनल पर्पजसाठी आहे. प्रत्यक्ष उपचारासाठी जवळच्या डॉक्टरांचा सल्ला घेणं आवश्यक आहे. धन्यवाद.